आपण पाहत आहात हिंदुत्वाचा बुलंद आवाज, हिंदू जागर. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीतील सराईतांनी प्रतिस्पर्धी गणेश कोमकर याचा मुलगा आयुषवर 11 गोळ्या झाडल्याचं तपासात समोर आलंय. त्यापैकी 9 गोळ्या आयुषच्या शरीरात घुसल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयामध्ये दिली आहे. या प्रकरणी अटक केलेल्या 2 आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी प्राजक्ता आपटे यांनी 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. लहान भावाला शिकवणीवरून घरी आणणाऱ्या आयुषवर नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये दबा धरून बसलेल्या यश पाटील आणि अमन पठाण यांनी पिस्तुलातून गोळीबार केला. या प्रकरणी यश पाटील आणि अमित पाटोळे यांना पोलिसांनी अटक केली. आयुषची आई कल्याणी कोमकर यांनी समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. आयुषच्या हत्येवेळी तिथे उपस्थित असलेला एकमेव साक्षीदार आहे तो म्हणजे आयुषच्या 12 वर्षांचा लहान भाऊ. आयुष त्या लहान भावाला ट्युशनवरून घेऊन आला होता. त्यावेळी घराच्या खाली पार्किंगमध्ये गोळ्या झाडल्याची माहिती समोर आली आहे. आयुषच्या लहान भावाने त्या घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार दादा आणि मी ट्युशन सुटल्यानंतर गाडीवरून आलो. पार्किंगमध्ये आल्यावर मी गाडीवरून खाली उतरलो आणि दादाने गाडी पार्क केली. तेवढ्यात पाठीमागून 2 मुलं पळत आली आणि त्यांनी माझ्या दादावर समोरून गोळ्या झाडल्या. त्यानंतर दादा खाली पडला, अशी माहिती आयुषचा लहान भाऊ अर्णव याने दिली आहे. या संबंधीचे वृत्त एका वृत्तसंस्थेने दिलंय.
देशातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या हिंदू जागर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.